दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यानंतर महाराष्ट्र देखील आता कामाला लागला आहे. बारामती लोकसभेमध्ये देखील आता निवडणूक आयोगाचे कामकाज हे जोरात सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर दौंडचे प्रांत अधिकारी यांनी महत्त्वाच्या सूचना दिल्या आहे. आचारसंहितेचे उल्लंघन केल्यास थेट कारवाईचे आदेश देखील त्यांनी दिले आहे. राजकीय पक्षाच्या वतीने कोणतीही जाहिरात केल्यास कारवाईला सामोरे जावे लागणार आहे, असा इशारा दौंडचे प्रांत अधिकारी मिनाज मुल्ला यांनी दिला आहे. दौंडमधून ही बातमी समोर येत आहे.
नमस्ते. आम्ही एकशे नव्याण्णव दौंड विधानसभा मतदारसंघाचा मतदान नोंदणी अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आजपासून आपल्या पूर्ण भारत देशामध्ये आजपासून आपली आचारसंहिता लोकसभेची लागू झालेली आहे. त्यानुसार सर्व आचारसंहितेचे जे काही नियम आहेत, जे काही तरतुदी आहेत त्याचं सगळ्यांनी पालन करावं आणि जे परवानगी घेऊन करायचे आहेत त्या गोष्टी आपण परवानगी घेऊन करायच्या आहेत. ज्या परवानगी न मिळणाऱ्या किंवा ज्याला आपण ज्या अलाउड नाहीत त्या आपण कोणत्याही गोष्टी करू नये. सगळ्यांना ही आत्ताच आमची पत्रकार परिषद झाली, त्यांनाही सूचना दिलेल्या आहेत. सगळ्या या माध्यमातून सर्व नागरिकांना सूचना राहील की त्यांनी शंभर टक्के मतदान होईल याची दक्षता त्यांनी घ्यायची आहे. सगळ्यांनी मतदान केंद्रापर्यंत येऊन मतदान करायचं आहे आणि त्याचबरोबर जे ज्यांची नावं अजूनही राहिली असतील किंवा अठरा वर्ष झालेली असतील तर त्यांनी मतदान नोंदणी करून घ्यायची आहे. आणि आपण ज्यावेळी आपल्याला ई पी कार्ड दिलेलं आहे त्याचबरोबर निवडणूक आयोगाने ज्या गोष्टी ठरवून दिलेल्या आहेत त्या गोष्टी आपण घेऊन मतदान केंद्रावर यायचं आहे आणि ह्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सगळ्यांनी भाग घेऊन लोकशाहीचा विजय साजरा करायचा आहे, एवढंच मला विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आचारसंहितेच्या नियमामध्ये चोवीस घंटे बहात्तर घंटेच्या संदर्भात काय सांगा?
हां, आचारसंहितेमध्ये आपण आजपासून आचारसंहिता झाली, त्यामध्ये चोवीस तासाच्या आत शासकीय कार्यालयावरचे जे काही तुम्ही निवडणूक प्रचार साहित्य किंवा काही लावलेलं असेल ते काढून घ्यायचं आहे. अठ्ठेचाळीस तासात पब्लिक प्रॉपर्टीवरचं काढून घ्यायचं आणि बहात्तर तासामध्ये खाजगी प्रॉपर्टीचं वरचं सर्व काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर खाजगी प्रॉपर्टीवर आपण त्या खाजगी लोकांच्या परवानगीने, मालकाच्या परवानगीने आपण ज्या गोष्टी करू शकता ते आपल्याला परवानगी देण्यात येईल, त्याप्रमाणे करायचं.
Pawan Salve, Zoom on news, Daund.